अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप प्रभावी सेवा बघणार आहोत, जी आपल्याला उद्या करायची आहे. उद्या 12 नोव्हेंबर, उद्या कालभैरव जयंती आहे. बघा, हा दिवस सुद्धा सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की या दिवशी कालभैरवांचा, भगवान कालभैरवांचा जन्म झालेला होता आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी कालभैरवांची सेवा करायची असते. आता बऱ्याच जणांना कालभैरव माहीत नाही. कालभैरव हे भगवान शंकरांचाच एक रौद्र अवतार आहे. भैरव बघा, त्यांच्या नावातच त्यांचा अर्थ दडलेला आहे. भैरव म्हणजे भयप्रद असणारा, भीती निर्माण करणारा किंवा उग्र रूप धारण असलेला. हे देवता सत्याचे देवता आहेत, ते न्यायाचे देवता आहेत. सत्याच्या मार्गाने चालणाऱ्याला ते नेहमी संरक्षण प्रदान करतात आणि जे अपराधी आहेत त्यांना नेहमी ते शिक्षा करत असतात. म्हणूनच यांची सेवा केल्याने आपल्याला कधीही आपल्या जीवनामध्ये कुठल्याही संकटाचा, दुःखाचा सामना करावा लागत नाही. कुठल्याही, आपण म्हणतो ना, कुठलंही अचानक संकट आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर किंवा आपल्यावर येत नाही जेव्हा आपण यांची सेवा करत असतो. खूप शक्ती यांच्या सेवेमध्ये आहे. खरंच तुम्ही अनुभव घेऊन बघा, ज्यांच्या घरामध्ये रोज यांची सेवा होते त्यांच्या घरामध्ये कधीही कुठलं संकट येत नाही आणि कुठलंही संकट त्यांच्या घराचा उंबरठा सुद्धा शिवत नाही असं म्हटलं जातं. बघा, कालभैरव तसं पाहिलं तर भैरवांचे 64 प्रकार आहेत, पण ते सगळे प्रकार 8 शाखामध्ये विभागले आहेत, म्हणून त्यांना अष्टभैरव असं म्हणतात. आणि त्यात सगळ्यात प्रमुख आहेत ते म्हणजे कालभैरव. आणि यांच्याच अधिकारांतर्गत हे 8 भैरव 8 दिशेला कार्य करत असतात, म्हणून आपण त्यांना अष्टभैरव असं म्हणत असतो. बघा, कालभैरवांची सेवा आपल्याकडनं घडणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि उद्या कालभैरव जयंती आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याकडनं नक्कीच यांची सेवा घडली पाहिजे. तुमच्या जवळपास जिथे कुठे कालभैरवांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आता ज्यांच्या जवळपास कालभैरवांचं मंदिर नाही मग त्यांनी भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे, कारण की कालभैरव हे सुद्धा भगवान शंकरांचाच एक अवतार आहे. बघा, तुमच्या घरामध्ये कुठलीही व्यक्ती जी वाईट मार्गाला जात असेल, तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल किंवा पती असेल किंवा कुठलाही व्यक्ती तुमच्या घरातला जो वाईट मार्गाला चालत आहे, ज्याला आपण कितीही सरळ करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो ऐकत नाही किंवा खूप हट्टी आहे, आपल्या ऐपतीत जी वस्तू आपण त्याला घेऊन देऊ शकत नाही अशा वस्तू तो हट्ट करत असतो किंवा खूप त्रासदायक व्यक्ती आपल्या घरामध्ये जर तुमच्या असतील तर अशा वेळेस जर तुम्ही कालभैरवांची सेवा केली तर नक्कीच त्या व्यक्तीमध्ये सुधारणा दिसून येते. कारण कालभैरव हे असे देवता आहेत की अशा व्यक्तीला ते बरोबर वठणीवर आणत असतात, त्याला बरोबर शिस्त ते लावत असतात. म्हणून जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अशी व्यक्ती असेल वाईट मार्गाला जात आहे किंवा त्या व्यक्तीसाठी तुम्ही कितीही केलं तरी सुद्धा त्याला त्याचा कुठलाही प्रकारचा फरक पडत नाही, अशा व्यक्तीसाठी तुम्ही कालभैरवांची सेवा नक्कीच करायला सुरुवात करा, तुम्हाला याचा अनुभव येईल. आता कालभैरवांची सेवा म्हणजे काय?
तर आपल्याला आपल्या घरामध्ये रोज kalbhairvashtak पठण करायचं असतं. कालभैरव अष्टक हे अतिशय सुंदर असं स्तोत्र आहे. पठण करायला सुद्धा खूप छान वाटतं आणि ऐकायला सुद्धा ते खूप छान वाटतं आणि अगदी 2 ते 3 मिनिटात आपलं हे पठण करून होतं. त्यामुळे हे स्तोत्र अतिशय सोपं आहे आणि फार काही वेळ यायला लागत नाही. पण ज्या घरामध्ये हे स्तोत्र रोज पठण केलं जातं ना, त्या घरामध्ये कधी कुठलं संकट येत नाही किंवा आपण असंही म्हणू शकतो की कुठलंही संकट त्या घराचा उंबरठा सुद्धा शिवत नाही. इतकी शक्ती या स्तोत्रामध्ये आहे, इतकी शक्ती त्यांच्या सेवेमध्ये आहे आणि त्या घरामधल्या कधीही कुठल्या व्यक्तीचं वाईट दिशेने पाऊल पडत नाही, कुठलीही व्यक्ती वाईट मार्गाने जात नाही. त्यांना नेहमी सद्बुद्धीच येत असते, कुठल्या प्रकारची वाईट बुद्धी त्या घरातल्या व्यक्तींना येत नाही, म्हणून ते कधीच कुठल्या वाईट मार्गाने जात नाही. म्हणून लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये रोज किमान एकदा तरी kalbhairvashtak रोज पठण झालंच पाहिजे. जेव्हा संध्याकाळी आपण दिवाबत्ती करतो त्यानंतर तुम्हाला kalbhairvashtak पठण करायचं आहे. ज्या घरामध्ये पती पत्नीमध्ये अजिबात पटत नाहीये, घटस्फोटापर्यंत फार वाद गेलेले आहेत किंवा ज्या घरातल्या व्यक्ती खूप बिघडलेल्या आहेत, अशा घरामध्ये जर सामूहिकरित्या त्या व्यक्तीच्या कुटुंबातल्या व्यक्तींनी सामूहिकरित्या जर रोज 11 वेळेस किंवा 108 वेळेस kalbhairvashtak पठण केलं तर त्या व्यक्तीमध्ये लवकरात लवकर सुधारणा दिसून येते आणि तो चांगल्या मार्गाला यायला लागतो. तुम्ही सुद्धा नक्की बघा, जर तुमच्या घरामध्ये कुठली कुठली एखादी व्यक्ती हरवलेली असेल किंवा वाईट मार्गाला व्यक्ती गेलेली असेल किंवा कितीही केलं तरी ती व्यक्ती सांगून तुमचं ऐकतच नाही आहे, तुम्ही सगळं काही करून थकलेले आहात परंतु तुमचं काही चालत नाही आहे, तर अशा वेळेस नक्कीच तुम्ही kalbhairvashtak त्या व्यक्तीसाठी रोज किमान 11 वेळेस किंवा 108 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे आणि मग त्याची रक्षा तुम्हाला त्या व्यक्तीला लावायची आहे. यामुळे नक्कीच त्या व्यक्तीमध्ये लवकरात लवकर सुधारणा दिसून येते. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा, खूप मोठी शक्ती या स्तोत्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराला कोणाचीही वाईट नजर लागू नये किंवा कोणाचीही करणी बाधा किंवा कुठल्याही प्रकारच्या तांत्रिक प्रयोगापासून आपल्या घराचं संरक्षण व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर रोज संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यावर तुम्हाला kalbhairvashtak पठण करायचं आहे. पठण करण्याच्या अगोदर तुम्हाला उदबत्ती लावायची आहे आणि ती जी काही रक्षा आहे तुम्हाला घराच्या चौफेर तुम्हाला टाकायची आहे. यामुळे आपल्या घराला कुठलंही संकट येत नाही, कुणाचीही वाईट नजर आपल्या घराला लागत नाही किंवा कुठल्याही तांत्रिक प्रयोगापासून आपल्या घराचं रक्षण होत असते. जे व्यक्ती, जे सेवेकरी रोज हे स्तोत्र पठण करतात ना, त्यांना याचा अनुभव असेल, त्यांना कधी कुठल्याचा संकटाचा, दुःखाचा, आपत्कालीन संकटाचा त्यांना सामना करावा लागत नाही. त्यांचं सगळ्या बाजूने संरक्षण होत असतं. आणि कालभैरव हे जागृत देवता आहे, त्यामुळे त्यांची आपण जितकी सेवा करतो ना तेवढा त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे आपण कधी कुठल्या वाईट मार्गाने जात नाही आणि त्याचप्रमाणे आणि हे जे काही देवता आहेत ते नेहमी आपलं रक्षण करत असतात. प्रत्येक संकटातून, दुःखातून, प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक काळापासून ते आपलं रक्षण करत असतात. म्हणून त्यांना आपण कालभैरव असं म्हणत असतो. तर आता बघा, उद्या कालभैरव जयंती आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जवळपासच्या कालभैरव मंदिरात तुम्हाला उद्या जायचं आहे. तुमच्या जवळपास कालभैरवांचं मंदिर नसेल, तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे.
तुम्हाला जाताना नैवेद्य त्यांना तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता नैवेद्य त्यांना काय अर्पण करावा तर बघा, तुम्हाला भाकरी, त्याचबरोबर वांग्याचं भरीत, त्यानंतर लिंबाची फोड आणि कांदा असा नैवेद्य तुम्हाला त्यांना अर्पण करायचा आहे मंदिरामध्ये जाऊन. सगळ्यात आधी तुम्हाला नारळ खडीसाखर त्यांच्या पुढे ठेवायची आहे. जर तुमच्या घरामध्ये कुठलीही व्यक्ती वाईट मार्गाला गेलेली असेल किंवा तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी तर तुमच्यावर कुठले संकट आलेलं असेल ते संकट सोडवण्यासाठी तुम्हाला कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. नारळ खडीसाखर तुम्हाला घेऊन जायचं आहे. नारळ खडीसाखर तुम्हाला तिथे ठेवायचं आहे आणि कालभैरवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्यावर जे काही संकट आलेलं आहे ते दूर करण्यासाठी तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. भाकरी, त्याचबरोबर वांग्याचं भरीत, लिंबाची फोड आणि कांदा हा नैवेद्य तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. आणि तुम्हाला तिथेच बसून किमान 11 वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे. आता ज्यांना 11 वेळेस पठण करणं शक्य नाही त्यांनी किमान एकदा तरी 1 वेळेस, 3 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस, जेवढं जास्तीत जास्त शक्य असेल तेवढ्या जास्तीत जास्त वेळे तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे, लक्षात घ्या. तर आता ज्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी आपल्या घरीच बसून तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त हे स्तोत्र पठण करता येईल ना तेवढं तुम्हाला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर 11 वेळेस तुम्ही हे स्तोत्र पठण केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि रोज किमान एकदा तरी आपल्या घरामध्ये हे स्तोत्र पठण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या घरावर कधी कुणाची वाईट नजर लागणार नाही, कुठलीही करणी बाधा किंवा कुठल्याही संकटाचा तुम्हाला सामना करावा लागणार नाही. तर चला, एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी माझ्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.